जिल्हा क्रीडा संकुलातील थकबाकी 187 मालमत्ता धारकांना मनपाच्या जप्ती पथकाने नोटिसा बजावल्या आहे. मनपाच्या वतीने कर भरण्याचे वेळोवेळी आवाहन करून देखील दुर्लक्ष केलेल्या या मालमत्ता धारकांना आज आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा ढाळे माल यांच्या आदेशाने आणि मनपा जप्ती पथक प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव यांच्या नेतृत्वात 187 दुकानांना आज नोटिसा बजावल्या आहे. येत्या 7 दिवसात याबाबत मालमत्ता कर दुकानदार यांनी मालमत्ता कर न भरल्यास मालमत्ता जप्त करण्यात येईल, असा इशारा देखील मनपा जप्ती पथकाच्या वतीने मालमत्ता धारकांना देण्यात आला आहे.
तथा प्रशासक अमिता दगडे पाटील व अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम व मालमत्ता कर सहाय्यक आयुक्त कर स्वालिया मालगावे यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथकं नेमण्यात आली असून ज्या मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे अशांकडे कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक देवपूर येथील जिल्हा क्रीडा संकुल येथील एकूण 187 गाळ्यांना जप्तीच्या अधिपत्र बजावण्यात येत आहे. त्यांच्याकडे एकूण 5,08,20,660 रुपयाची थकबाकी असल्याने सदर आज जप्ती नोटिसा बजावण्यात येत आहेत व 7 दिवसानंतर पुढील जप्तीची कार्यवाही करण्यात येणार आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती.
सदर थकबाकीदारांकडे 5,08,20,660 रुपये एवढी थकबाकी असून धुळे शहरातील मालमत्ता करधारकांनी देखील आपले मालमत्ता कर भरावा, अन्यथा आपले देखील मालमत्ता जप्त करण्यात येईल, असे आवाहन मालमत्ता कर अधीक्षक शिरीष जाधव यांनी केले आहे. यावेळी मनपा जप्ती पथक प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव, अधीक्षक मधुकर निकुंबे, निरीक्षक पंकज शर्मा, मनोज चौधरी, अनिल शेळके, किशोर बागुल, लिपिक श्रीकांत चव्हाण यांच्यासह पथकातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.